कुडाळची चिमणी पाखरं डान्स अकादमी प्रस्तुत आणि उद्योजक उमेश यशवंत पाटील निर्मित अप्सरा हा छोट्या मुलांचा डान्स शो सर्वांच्या भेटीला येत असून रविवारी अकरा जानेवारीला सायंकाळी सहा वाजता मराठा समाज सभागृह कुडाळ इथं या शोचा पहिला प्रयोग सादर होणार आहे, अशी माहिती चिमणी पाखरं डान्स अकादमीचे सल्लागार सुनील भोगटे आणि अध्यक्ष रवी कुडाळकर यांनी मंगळवारी सायंकाळी पत्रकार परिषदेत दिली. चिमणी पाखरं डान्स अकादमीनं मुलांना नृत्यापुरतं शिक्षण न देता त्यांना चंदेरी दुनियेत नेण्याचा प्रयत्न नेहमीच या अकादमीच्या माध्यमातून नृत्य दिग्दर्शक रवी कुडाळकर यांनी केला आहे. यासाठी उद्योजक उमेश पाटील या दानशूर व्यक्तीचं सहकार्य त्यांना वेळोवेळी मिळत असल्याचं त्यांनी सांगितलं. पाहूयात.
आजची पत्रकार परिषद ही चिमणी पाखरं डान्स अकॅडमी अनेक प्रकार संगीतामध्ये आणून डान्स अकॅडमी पुरतंच फक्त शिक्षण न घेता त्या मुलांना चंदेरी दुनियात नेण्याचा प्रयत्न हा चिमणी पाखरं डान्स अकॅडमीचे माझे मित्र सन्माननीय रवी कुडाळकर करतात आणि त्यांना दानशूर व्यक्ती आमचे सन्माननीय मित्र पाटील साहेब हे सहकार्य करतात आणि त्याचबरोबर सर्व पालकही त्याच जोमाने आमच्या या सर्व गोष्टींना सहकार्य करतात. आणि म्हणूनच आज चिमणी डान्स अकॅडमी हे सतत नवीन नवीन प्रयोग करत असतानाच आज उमेश पाटील यांची मुलगी ही या डान्स क्लास अकॅडमीमध्ये शिकण्यासाठी आल्यानंतर तिने आपल्या सर्व चिमुकल्या चिमणी पाखरांना घेऊन एक नाविन्यपूर्ण संच तयार केला आणि त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम सन्माननीय उमेश पाटील आणि रवी कुडाळकर आणि सर्व पालकांनी एकत्रित येऊन निर्णय घेतला आणि एक या छोट्या मुलांचं अप्सरा हा प्रोग्रॅम व्यावसायिक रंगभूमीवर आणण्याचा आमचा प्रयत्न आणि त्याची प्रसिद्धी ही तुम्हा सर्वांच्या सहकार्यातून व्हावी, त्या मुलांना प्रोत्साहन मिळावे हा एकच हेतू यामागे असल्यामुळे याही मुलांना आम्ही भविष्यात चंदेरी दुनियापर्यंत नेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि त्याची प्रसिद्धी व्हावी म्हणून आजची पत्रकार परिषद आहे.
एक वेगळा रंगमंच ह्या सगळ्या मुलांना देण्याचा प्रयत्न करतोय. कारण आतापर्यंत असं झालंय की एक मोठ्या मुलांचे शो आपल्याला बघायची सवय झाली आहे. जसं की आम्ही तारका बनवला, तर मग थोडा विचार असा केला की आता ही मुलं जोपर्यंत मोठी होतील तोपर्यंत किती वेळ जाईल त्यांना सगळं ते शिकवण्यात किंवा ते ट्रेनिंग देण्यात. त्यापेक्षा एक त्यांच्याच वयाचा एक जर शो आपण काढला की जो फक्त त्यांचा असेल, तर म्हणून त्याचं नाव मुद्दाम आम्ही अप्सरा ठेवलं आणि त्याची टॅगलाईन आहे छोटे कलाकार मोठा रंगमंच. रंगमंच हा नेहमीच प्रत्येक कलाकारासाठी मोठा असतो आणि हे सगळे कलाकार जेव्हा त्या छोटे कलाकारच्या रंगमंचावर जेव्हा जातील तेव्हा एक सुंदर कलाकृती सगळ्यांना बघायला मिळेल. आणि जसं की तारकाला लोकांनी रिस्पॉन्स दिला, असं अपेक्षा ठेवतो कुडाशिवचरणी की याही कार्यक्रमाला भरघोस आता प्रतिसाद मिळेल. आणि या कार्यक्रमाचे जे आपले निर्माते आहेत श्री उमेश यशवंत पाटील सर, जे नेहमीच चिमणी पाखराच्या मागे आतापर्यंत उभे राहिलेले आहेत आणि बऱ्यापैकी त्यांनी या कार्यक्रमासाठी हातभार लावलाय. कारण असं म्हणतात की सगळी सोंग करू शकतो पण पैशांचं सोंग नाही करू शकत, आणि या कार्यक्रमाला जो काही खर्च येतोय तो त्यांच्या माध्यमातून होता. आणि ह्या सगळ्या मुलांमध्ये त्यांनी आपल्या, जशी त्यांची मुलगी आमच्या क्लासमध्ये शिकते कृपा पाटील, मग त्या आपल्या मुलीप्रमाणे त्यांनी सगळ्या मुलांना बघतात ते नेहमी. आणि त्यांचं नेहमी एक वाक्य असतं की मुलांसाठी काहीतरी मुलं पुढे गेली पाहिजेत. त्याच्यामुळे त्यांच्या माध्यमातून हा एवढा मोठा कार्यक्रम आपल्यासमोर येतोय. आणि आता येणाऱ्या ह्या रविवारी अकरा तारीखला संध्याकाळी सहा वाजता मराठा समाज हॉल जिथे आपण आता आहोत त्याच ठिकाणी एका मोठ्या रंगमंचावरती हा कार्यक्रम येतोय आणि आपण सगळ्यांनी हा कार्यक्रम बघण्यासाठी या. या कार्यक्रमामध्ये आपण बघू शकतो की खूप लहान लहान मुलं आहेत आणि या सगळ्यांमध्ये जवळपास एक एकवीस मुलांचा हा संच आपल्यासमोर कार्यक्रम करण्यासाठी सज्ज आहे. सो आमचे सगळे पालक असतील चिमणी पाखराचे, सुनीलजी भोगटे असतील, आपले उमेश पाटील सर असतील आणि सोबतच आम्हाला सगळे हातभार लावणारे जे सगळे आतापर्यंत चिमणी पाखराला ज्यांनी ज्यांनी सपोर्ट करतायत, जसं की आजच्या या कार्यक्रमासाठी खूप मोठे मोठे व्यक्ती हा कार्यक्रम बघण्यासाठी येणार आहेत, या सगळ्यांचं सहकार्य आहे आणि स्पेशली तुमचं सहकार्य आहे की तुम्ही खूप छान प्रकारे आम्हाला प्रसिद्धी देता आणि तशीच प्रसिद्धी जशी तुम्ही तारकाला आमच्या सगळ्या कलाकारांना दिली होती तशीच प्रसिद्धी या लहान मुलांना द्यावी, जेणेकरून त्यांची आत्ताची रंगमंचावर पडणारी जी लहान पावलं आहेत ती भविष्यात तुमच्यामुळे खूप लोकांपर्यंत पोहोचतील आणि ती मोठी होतील, एवढीच अपेक्षा बाळगतो.